नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत कलेक्टर ऑफिस येथे. आपण बघू शकत असाल, भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा बेमुदत निर्णायक धरणे आंदोलनावर सध्या सोमवार 22 डिसेंबर 2025पासून या आंदोलनाला हे लोक बसलेले आहेत. नेमक्या काय मागण्या आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्या लक्षात येईल, आपण बघू शकत असाल, महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण पाहू शकत असाल, कलेक्टर ऑफिसच्या अगदी समोरच हे बेमुदत निर्णायक असं बेमुदत उपोषण जे आहे ते घेण्यात आलेलं आहे. आपल्या लक्षात येईल. नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत जिल्हाधिकारी कार्यालय पालघर येथे. इथे लेनिन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा जो इथे आंदोलनाचा जो भाग आपण बघतोय, आपल्या मागे दिसत असेल आपल्याला, इथे आंदोलन जे आहे ते सुरू आहे. या आंदोलनाचं नेमकं कारण काय आहे, कशासाठी हे आंदोलन आहे आणि काय नेमक्या मागण्या आहेत? आपल्यासोबत आता सध्या आहेत जितम घरत. नमस्कार जितमजी, आपलं मशालमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, कशासाठी हे आंदोलन आहे आपलं?
आमच्या प्रमुख तीन मागण्या आहेत. कालपासून आमचं हे बेमुदत धरणे आंदोलन चालू झालेलं आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असं सुरू ठेवणार आहेत. आमची पहिली मागणी अशी आहे की आवास योजनेअंतर्गत जो आदिवासींची घरं बिगर आदिवासींनी बळकवली आहे त्याच्यात जो झालेला भ्रष्टाचार आहे त्याची चौकशी व्हावी. दुसरी आमची मागणी अशी आहे, परनाई येथे साने गुरुजी आश्रमशाळेमध्ये जेव्हा निवडणूक झाली त्या निवडणुकीनंतर आदिवासी बांधव आमचे निवडून आले, परंतु बिगर आदिवासी लोकांनी त्यांच्यावर सूडबुद्धी ठेवून त्यांचा झालेला पराभवाचा वचपा त्यांना मारहाण करून काढला आणि त्याच्यामध्ये त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात दुखापत झाली. परंतु पोलीस प्रशासनाने मात्र त्याच्यामध्ये कुठेतरी आर्थिक लागेबंदे करून आरोपींना मोकाट सोडलं. आज तक एक महिना उलटूनही आरोपी फरार आहेत. आरोपीवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्या आरोपींना अटक करावी ही आमची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी आमची अशी आहे, सरावली येथे केमिकल कंपनी चालू आहे. सदर केमिकल कंपनी जमिनीमध्ये रसायन काढत असून इंटरनल अधिकारी, अधिकारी यांचा त्यांना आशीर्वाद आहे. अनेक ठिकाणी तक्रारी अर्ज केल्यानंतर जेव्हा फील्ड ऑफिसर तिथे व्हिजिटला आले तेव्हा मी आणि माझा भाऊ सूरज पाटील हे सरावली गावाचे रहिवासी आहेत, त्यांनी तिकडे जाऊन जेव्हा व्हिजिटला त्या अधिकाऱ्यांबरोबर गेले त्या मला आणि माझ्या भावाला त्या ठिकाणी कंपनी व्यवस्थापकांनी आणि त्यांच्या गावगुंडांनी बेदम अशी मारहाण केली. त्या मारहाणीनंतर आमचं सोनं, गाडी, पैसा हे सर्व लुबाडून हे लोक तिकडून पसार झाले. आज तक 10 दिवस उलटूनही कुठलीही चौकशी, कुठलीही अटक त्या ठिकाणी केली नाही. तिसरी मागणी आमची अशी आहे की सदर कंपनी कायमस्वरूपी बंद करावी आणि सर्व दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी.
बरं, या संदर्भात आपण काही पत्रव्यवहार जो आहे तो केला होता का?
ह्या संदर्भात सर, गेली एक वर्ष मी सततचा पत्रव्यवहार करत आहे, परंतु आपले गेंड्याच्या कातडीचे प्रशासन पैसे खाऊन किंवा राजकीय दबावपोटी गप्प आहे. त्यामुळे माझी आता अशीच मागणी आहे की लवकरात लवकर अधिकाऱ्यांनी कारवाई करावी, अन्यथा याच्यापुढे आम्ही तीव्र आंदोलन करू.
बरं, आता आजच्या या आंदोलनादरम्यान आपण प्रशासनाकडे आता सध्या आपलं शिष्टमंडळ जे आहे गेलेलं आहे, काय तिकडची परिस्थिती आपण आज जाऊन आला असाल, काय नेमकी परिस्थिती आहे, काय वाटतं तुम्हाला, यामध्ये न्याय मिळणार आहे का?
बघा, आता आपण तर प्रशासनाला जगावण्याचं काम केलेलं आहे. आता प्रशासनाला जाग येते का झोपेचं सोंग घेण्याचं जे नाटक करतात ते आमचं शिष्टमंडळ परत आल्यानंतर कळेल. परंतु जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आमचा ठाम निर्णय झालेला आहे की आम्ही इकडे बेमुदत धरणे आंदोलन असं सुरू ठेवू.
नक्कीच आपण मशालशी संवाद साधला, धन्यवाद. ते ना घरात जितम घरत यांनी आपल्याला या आंदोलनाची सर्व माहिती जी आहे ती दिलेली आहे. तदनंतर या पुढचं काय निर्णय आहे, जिल्हाधिकाऱ्यांना यांनी निवेदन दिलेलं आहे, यांना आता यानंतर काय आश्वासन मिळतंय हे पाहणं जरा औत्सुक्याचं ठरणार आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पहा.